सिंह राशी एक ते तीस जून दोन हजार पंचवीस. आता असे म्हणू नका की सिंहाला सिंह बनवले गेले नाही, कारण यावेळी त्यांच्या आयुष्यात ब्रह्मदेव स्वतः मैदानात उतरले आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. एक. सिंहाच्या जीवनात नाट्यमय वळण. सिंह राशीचा जून दोन हजार पंचवीस महिना हे केवळ एक वेळेचं चक्र नाही, तर नियतीने ठरवलेला असा एक परीक्षेचा कालखंड आहे, जिथे सिंह राशीचा व्यक्ती राजा ते सम्राट या प्रवासात प्रवेश करणार आहे. या महिन्यात सूर्य, मंगळ, शनी आणि राहू, केतू यांच्यातील विशिष्ट संयोग सिंह राशीच्या आयुष्यात एक आमूलाग्र क्रांती घडवून आणणार आहे. दोन. महत्त्वाचे ग्रहसंक्रमण जून दोन हजार पंचवीस मध्ये सिंह राशीसाठी प्रभाव टाकणारे. एक. मंगळाचा मिथुन राशीत प्रवेश दोन जून दोन हजार पंचवीस. सिंह राशीसाठी हा एक रणभेरी वाजवणारा प्रसंग आहे. मंगळ हा सिंह राशीचा योगकारक ग्रह आहे आणि तो मिथुनमध्ये जाताच सिंहाच्या तोंडात बोलायला तलवार येते. दोन. शनीचा कुंभ राशीत वक्री होणे तेरा जून दोन हजार पंचवीस. शनीची वक्री गती ही सिंहासाठी मागच्या चुकींचा हिशोब घेण्यासाठी ब्रह्माचा न्याय असतो. सिंह राशीतील संबंध, सहकार्यांचे धोके, गुप्त शत्रू, करिअरमधील रेंगाळलेले निर्णय हे सर्व पुन्हा समोर येतील. तीन. सूर्याचा मिथुन राशीत प्रवेश पंधरा जून दोन हजार पंचवीस. हा बदल सिंह राशीच्या स्वतंत्र निर्णयशक्तीला पुनर्जन्म देणारा आहे. समाजातील स्थान, नेतृत्व आणि सत्तेची गती या सर्व बाबी सक्रिय होतात. चार. गुरु बृहस्पती वृषभ राशीत संपूर्ण महिना गुरु धनभावात असल्याने सिंह राशीसाठी हा आर्थिक, आध्यात्मिक आणि न्यायिक विजयांचा काळ आहे. पण एक अट आहे, अहंकार नको. तीन. सिंह राशीचे दहा मोठे बदल जून दोन हजार पंचवीस मध्ये. एक. खऱ्या नेतृत्वाचा आरंभ एक ते पाच जून. ज्या गोष्टींसाठी तुम्ही वर्षभर वाट पाहत होतात त्यांचं बीज या काळात पेरलं जातं. विशेषतः ऑफिसमध्ये नेतृत्व संधी मिळतात. दोन. कौटुंबिक संघर्ष आणि त्यातून उगम होणारा आत्मबळ सहा ते जून दहा. घरामध्ये वडीलधाऱ्यांशी वाद, मालमत्तेचे वाद, जबाबदाऱ्यांपासून पळ काढणाऱ्या सदस्यांशी संघर्ष, पण त्यातून तुम्हाला एक अलौकिक बळ मिळणार आहे. तीन. आर्थिक अपयशानंतर उभारीचा टप्पा अकरा ते जून चौदा. गेल्या काही महिन्यांत झालेले नुकसान, चुकीचे गुंतवणूक निर्णय आता तुमचं लक्ष केंद्रित करतील. पण या दिवशी गुरु आणि चंद्र विशेष योग देतात. एखाद्या वृद्धाचा सल्ला आयुष्य बदलवेल. चार. सूर्य मंगळ संयोग आणि वैभवाचा दरवाजा पंधरा ते जून अठरा. या चार दिवसांत काहीतरी मोठं होणार आहे. इंटरव्ह्यू, मीडिया, राजकीय नेते, यशस्वी नवे सौदे हे सिंह राशीच्या यशाची नांदी असणार.
पाच छुपे शत्रू पुन्हा डोके वर काढतील. एकोणीस ते जून बावीस खोट्या अफवा, सोशल मीडियावर बदनामी, कामात अडथळे, पण सिंह निडर असतो. तुम्ही कोणालाही प्रत्युत्तर देणार नाही, पण कर्म तुमचं उत्तर देईल. सहा वैवाहिक जीवनात गूढ बदल तेवीस ते जून चोवीस. संबंधांमध्ये प्रामाणिक संवाद आणि जुने वाद मिटवण्याची संधी मिळेल. काहींसाठी नव्या नात्याची नांदी, काहींसाठी दुःखातून आलेलं नवसंजीवन. सात गुप्त संधी आणि रहस्याचा दरवाजा पंचवीस ते जून सत्तावीस काही गोष्टी अचानक उघड होणार आहेत. जुन्या नात्यांमागचं सत्य, एखादं पत्र, ईमेल, दस्तऐवज किंवा एखाद्या व्यक्तीचं खऱ्या हेतूचं उघड होणं. आठ आत्मपरीक्षण आणि अध्यात्माची चाहूल जून अठ्ठावीस सिंहासाठी हा दिवस म्हणजे आत्मदर्शनाचा क्षण. एखाद्या गुरुकडून ज्ञान, ध्यानाचा आरंभ, गूढ स्वप्न. नऊ शेवटच्या दोन दिवसांत राजयोग सुरू होतो एकोणतीस ते तीस जून. हे दिवस म्हणजे सिंहासाठी ब्रह्मदेवाचा आदेश, उठ आणि तुझं राज्य परत घे. काहीतरी मोठं जिंकणार, काहीतरी चिरकालासाठी घडणार. चार क्षेत्रानुसार विशेष प्रभाव. कार्यक्षेत्र, व्यवसाय, जुनी टीम बदलेल, पण नवीन शक्तिशाली सहकाऱ्यांची साथ मिळेल. प्रमोशनसाठी चांगला काळ, विशेषतः पंधरा नंतर. स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याची संधी येईल. आर्थिक स्थिती पाच ते जून चौदा दरम्यान थोडं सावध राहा. पंधरा जूननंतर आर्थिक प्रगती होईल. जुनं थकीत कर्ज परत मिळण्याची शक्यता. प्रेम व वैवाहिक जीवन, एकमेकांना नीट समजून घेण्याचा काळ. जुन्या चुका क्षमा करून नवीन सुरुवात होईल. एकट्या सिंह व्यक्तींसाठी गूढ प्रेमाची सुरुवात. आरोग्य, रक्तदाब, हृदय आणि मानसिक तणावाकडे लक्ष द्या. ध्यान, प्राणायाम उपयुक्त. पंचवीस नंतर ऊर्जा वाढेल. विद्यार्थी व स्पर्धा परीक्षा बारा ते अठरा जून दरम्यान बौद्धिक चमक प्रखर होईल. परीक्षा, मुलाखतीसाठी अत्युत्तम काल. पाच ब्रह्मदेवाची योजना, सिंहाचा राजयोग का सक्रिय होत आहे? सिंह ही एकमेव रास आहे ज्याचं मूळ तत्व म्हणजे धैर्य, नेतृत्व आणि नीतिमत्ता. जून दोन हजार पंचवीस मध्ये सिंह राशीतील आत्मा कठीण कसोटीवर आहे, पण त्याचवेळी त्याचं राजसत्व पुन्हा जागृत होत आहे. शनी आणि गुरु यांचा गूढ संघर्ष, त्यात मंगळ आणि सूर्याचा संयोग, हे सर्व ब्रह्मदेवांच्या एका मोठ्या योजनेचा भाग आहे. सिंहाने भूतकाळ विसरून भविष्यकाळावर विजय मिळवावा. सहा सिंह राशीसाठी प्रभावी उपाय संपूर्ण जूनसाठी मंगळवार व रविवारी सूर्यनमस्कार व ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करा. शनीच्या वक्रीपणामुळे शनिवारचं व्रत ठेवा. काळ्या उडीचं दान करा. घरात गूढ नकारात्मकता वाटल्यास गुगल लोबान, शंखध्वनी, तुळशीला रोज अर्घ्य द्या आणि जय श्रीराम या मंत्राचा जप करा. स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आकाशात बघा आणि मनात म्हणत रहा, मी सिंह आहे, मला घाबरवू शकत नाही.
सात. सिंह बनवले गेले नव्हते, हे खोटं सिद्ध करायची वेळ आली आहे. जून दोन हजार पंचवीस मध्ये सिंह राशीच्या व्यक्तींसाठी अशा काही घटना घडणार आहेत ज्या आयुष्याचा संपूर्ण प्रवास बदलतील. हा महिना तुमच्या भीतीचा अंत आणि सामर्थ्याचा आरंभ आहे. जर तुमचं नशीब थांबलं असेल तर ते पुन्हा चालू करण्यासाठी ब्रह्मदेव सिंह राशीला पुढे करत आहेत, तयार राहा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.